नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी समोर येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजपासून सर्व शेतकऱ्याच्या बँक खात्यावर नऊशे एक एकवीस कोटी रुपयाचा पीक विमा जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आतापर्यंत शेतकरी खात्यावर पैसे जमा झाले नव्हते पीक विम्याचे. आता आजपासून दिवाळीपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. दिवाळी गोड होणार आहे शेतकऱ्याची. शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आणि दिलासादायक निर्णय. राज्यातील पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान झालेल्या पात्र शेतकऱ्याच्या बँक खात्यात नऊशे एकवीस कोटी रुपयाची नुकसान भरपाई जमा करण्यात आली आहे. ही प्रक्रिया नुस सुरू झालेली आहे, टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यापर्यंत पोहोचवली जात आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या दिवाळीपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यात टप्प्याटप्प्याने पैसे जमा करण्यात येणार आहे. म्हणजे की ज्या शेतकऱ्याची नुकसान झाली त्या शेतकऱ्यांना अगोदर येणार, पुन्हा त्या शेतकऱ्याची नुकसान झाली त्याला येणार. म्हणजे दिवाळीला एक टप्पा, तुमचे दोन तीन टप्पे होऊ शकतात. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्याने तक्रार केली त्या शेतकऱ्याला पण भेटणार आहेत आणि त्या शेतकऱ्याने पीक विम्यामध्ये तक्रार केली नाही त्या शेतकऱ्यांना भेटणार नाहीत. या योजनेचा लाभ केवळ लाभार्थी यादी भेटू शकतात. नाव लिस्ट नाव असलेल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पीक विम्यासाठी अर्ज केला असेल तर आपले नाव यादीत आहे की नाही हे तत्परित तपासू शकतात. <coughs> तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पीक विम्याचा अर्ज केला असेल तर तुम्हाला पीक विमा भेटणार आहे. त्या शेतकऱ्यांना पीक विमा अर्ज नाही केला त्या शेतकऱ्यांना भेटणार नाही. पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या नुकसानीची भरपाई ज्याच्या त्याच्या शेतातील नुकसानीचे स्वरूप आणि त्याच्या प्रमाण यावर निश्चित केले जाते. ही रक्कम शेतकऱ्यापर्यंत अत्यंत पारदर्शक आणि कार्यक्षम पद्धतीने पोहोचवण्यासाठी direct benefit transfer D T B प्रणालीचा वापर केला जातो. तरी शेतकरी बांधवांनो, म्हणजे डी पी डी प्रणालीचा वापर केला जातो. म्हणजे तुमच्या खात्यात डायरेक्ट पैसे, तुम्हाला वारंवार बँकेत चकरा मारायची गरज नाही. तुम्हाला तीन टप्प्याला पैसे जमा होणार आहे. शेतकऱ्यासाठी एवढीच एक आनंदाची बातमी होती. म्हणजे तुमच्यापर्यंत दिवाळीपर्यंत पैसे खात्यात जमा होणार आहे. आज झालं तर आज दुपारच्या नंतर होणार. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवड लाईक करा, चॅनल नवे चॅनलला सबस्क्राईब करा.